राळेगाव शहराच्या विकासासाठी कुठलाही भेदभाव न ठेवता कटिबद्ध, आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके. राळेगाव मतदारसंघाचा पालक म्हणून मी सदैव राळेगाव शहराच्या विकासासाठी कुठलाही भेदभाव न ठेवता कटिबद्ध असल्याचे मंत्री अशोक उईके यांनी सांगितले. स्थानिक आदर्श युवक विकास मंडळ राळेगाव व अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती तसेच इंदिरानगर व गांधी लेआउट निवासी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सत्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. राळेगाव विधानसभा मतदारसंघांचे आमदार प्राचार्य अशोक उईके यांची महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्रीपदी निवडीबद्दल तसेच राळेगाव शहरातील तरुण तडफदार नेतृत्व ॲडव्होकेट प्रफुल्लसिंह चौहान यांची भाजपा जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तसेच भाजपा तालुका अध्यक्षपदी प्रथमच महिला तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष छायाताई पिंपरे यांनी इंदिरानगर, गांधी लेआउट हे माझं कर्मभूमीतील महत्त्वाचं ठिकाण, या भागाचा सर्वांगीण विकास हे माझं प्रथम कर्तव्य असल्याचं सांगितले. यावेळी सत्कारमूर्ती भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रफुल्लसिंह चौहान यांनी माझा आतापर्यंत नियुक्तीनंतर अनेक ठिकाणी सत्कार झाला, मात्र राळेगाव शहरातील ज्या लोकांमध्ये वाढलो बागडलो त्या लोकांनी माझा सत्कार केला, त्याने मी अतिशय भारावून गेलो. हा सत्कार माझ्यासाठी खूप मोठा आहे असे सांगितले. पुढे बोलताना त्यांनी आपले काही गावाच्या धोरणात्मक कामाबद्दल सांगताना सांगितले की मी राजकारण असो वा समाजकारण करताना कधीही पक्षीय भेदभाव केला नाही की हा त्या पक्षाचा किंवा त्या जातीचा. आपल्याला मिळालेल्या संधीचा आपल्या शहरासाठी, तालुक्यासाठी व जिल्ह्यासाठी फायदा कसा होईल याचा मी सदैव प्रयत्न करणार आहोत आणि मला राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राचार्य उईके सर आणि भाजपा तालुका अध्यक्षा छायाताई यांची समर्थ साथ आहेतच. या सत्कार सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक कुंदन कांबळे, नगरसेविका कमरुनिसा हमीदभाई पठाण, सौ पुष्पा विजय किन्नाके, मंगेश राऊत, डॉक्टर कुणाल भोयर उपस्थित होते. या सत्कार सोहळ्याचे प्रास्ताविक आदर्श मंडळाचे फिरोज लाखाणी यांनी तर आभार सय्यद युसुफ अली यांनी मानले. यावेळी मंडळाचे हमीदभाई पठाण, दिलीप लांभाडे, अमोल पंडित, समीर लाखाणी, शेखर रौप, विजय किन्नाके, रितेश चिटमलवार, वैभव बोभाटे, बंडू थुटुरकर, अनिल राऊत, अभि नगराळे सह सदस्य, पत्रकार व नागरिक उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.